सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
आज तीन जानेवारी म्हणजेच बालिका दिन तसेच सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यानिमित्त मी काही दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका, महिला शिक्षिका तसेच थोर समाजसेविका होत्या. तीन त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्या रूपाने एक सुशिक्षित, समाजवादी, परोपकारी व समंजस पती त्यांना लाभले. त्या काळी समाजात बालविवाह, सतीप्रथा, जातीभेद, अंधश्रद्धा इत्यादी वाईट प्रथा रूढ होत्या. त्या दूर करण्यासाठी ज्योतिरावांनी समाजाला शिक्षित करण्याचे ठरवले. त्यासाठी सावित्रीबाईंना प्रथम शिक्षण देण्याचे धाडसी पाऊल त्यांनी उचलले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी ज्योतिरावांनी पुण्यातील भिसेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढल्या. त्या शाळेत पहिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंना मान मिळाला. समाजातील महिला शिकवण्यासाठी महान कार्य कर करताना सावित्रीबाईंना अनेक काळ संकटांना सामोरे जावे लागले. रस्त्यावरून जाता येता लोक त्यांच्या अंगावर दगडधोंडे, शेण व चिखल फेकायचे. त्या प पण त्या कधीच डगमगल्या नाही. आपले शिक्षणाचे कार्य त्यांनी चालूच ठेवले. त्यासाठी स्त्रियांना सुशिक्षित, संस्कृत सुसंस्कृत बनवले. समाजातील विषमता दूर करण्यासाठी अथक परिश्रम केले. सावित्रीबाई केवळ प शिक्षणापुरते का आपले कार्य मर्यादित न ठेवता विधवांसाठी तसेच बालकांच्या हत्या रोखण्यासाठी अनाथ आश्रम उभारले. गोरगरीब अस्पृश्य समाजाकरिता बहुमूल्य कार्य केले. त्यांच्या अस्पृश्य सम त्यांच्या त्या कार्याचा गौरव ब्रिटिश अधिकारी मेजर कॅन्डी यांनी बारा फेब्रुवारी अठराशे बावन्न रोजी केला. सावित्रीबाईंनी काव्यफुले बावनकशी अशा काव्यरचना करून आपले विचार प्रसार समाजात केले. पतीच्या खांद्याला खांदा लावून पुरुषांनाही लाजवेल अशी अखंड कार्य करता करण्यात या सावित्रीबाई क्रांतीज्योती म्हणून सुप्रसिद्ध झाल्या. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदमध्ये ज्योतिबांनी अखेरचा श्वास घेतला. त्या सावित्रीबाईंना सोडून गेले. तरीही सावित्री डगमगल्या नाही. त्यांनी आपल्या समाजात से समाजसेवेचा वसा पुढे सुरूच ठेवला. इसवी सन अठराशे सत्त्याण्णव सत्त्याण्णवला पुण्यातील प्लेगच्या साथीने, प्लेगची साथ म्हणजे कोरोनापेक्षाही भयंकर, अस प्लेगच्या साथीने थै साथीने थैमान घातले. यांच्यामध्ये पुण्यातील स रुग्णांच्या सेवेत करण्यासाठी असताना करत असताना त्यांनी या आजाराने ग्रासले. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला या आजार या ज्ञानज्योती सावित्रीबाई जगाचा निरोप घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.